हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Lekha's LIFESTYLE. Guys, रस्त्याने जाता जाता आम्हाला हा एक डॅम लागलेला आहे. हे डॅमचे बॅक साईड आहे. पारशिवनीमधील भागे माहेरी ह्या इथे आम्ही आलेलो आहे. आम्ही इथे भागे माहेरच्या इथे आलेलो आहे. तिथे आम्हाला हा तलाव लागलेला आहे. सो गाईज, चला बघूयात. तर आज ह्यांना सुट्टी असल्या कारणाने आज आम्ही फिरायला आलेलो आहे आणि फिरताना आम्हाला हे म्हणजे आम्ही फिरायला ज्या ठिकाणी चाललो आहे त्या ठिकाणी जाता जाता आम्हाला हा एक तलाव लागलेला आहे. खूप सुंदर आहे तलाव.
तर आज गाईज ह्यांना सुट्टी असल्या कारणाने आम्ही आज इथे पारशिवनी या इकडे आलेलो आहे. नागपूरमधील हे एक गाव आहे पारशिवनी म्हणून. तिथे kuvara bhimsen देवस्थान आहे. तर ह्या देवस्थानाला आम्ही आलो होतो आज. अतिशय सुंदर आहे. इथे लोक खूप सारे नवस करतात ह्या देवाला आणि खूप छान असं मंदिर आहे. पुरातन काळातील दगडांचं बांधकाम असं आहे हे मंदिर. खूप सुंदर आहे, माझ्या पाठीमागेच आहे. आता इथून आम्ही बोटिंग करायला चाललोय.
गाईज, कशी वाटली माझी व्हिडिओ? माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.